Welcome मित्रांनो, स्वागत आहे माझ्या लावणी क्वीन ऑफिशियल तेरा शेहेचाळीस चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक महत्त्वाची चिंताजनक बातमी. चला तर मग आपण सुरू करूया करूया न्यूजला. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप मोटिवेशन असतं. चला तर मग आजची बातमी बघूया. देश तर मित्रांनो नमस्कार, मी बोलते आहे आपल्या प्रमुख बातमी बुलेटिनमध्ये. आजची सर्वात महत्त्वाची बातमी, लहान मुलांमध्ये सोशल मीडियाचा जो वाढता वापर आहे आणि त्याचे गंभीर परिणाम यावर देशभरात एकदम मोठे चर्चा चर्चा रंगत आहे आणि या चर्चेला मोठं उधाण आलेलं आहे. म्हणून अपडेट तुमच्यासाठी. याचं कारण की वाढत्या प वापराची चिंताजनक आकडेवारी देशात दिसून आली. देशात आणि परदेशात ताज्या सर्वेमधून समोर आले आहे की अकरा टक्के ते छत्तीस टक्के मुलं सोशल मीडियावर अत्याधुनिक अधिक वेळ घालवत आहेत, ज्यामुळे त्यांच्या मानसिक आरोग्यावर, अभ्यासावर आणि वैयक्तिक विकासावर मोठा परिणाम होत आहे. तज्ज्ञांचं म्हणणं, मुलांची कल्पनाशक्ती, विचारशक्ती कमी होत चाललेली आहे आणि ते सततच्या स्क्रीन अवल स्क्रीनवर अवलंबून होत आहे. ऑस्ट्रेलियात तर एकदम कडक नियम करण्यात आलेले आहे. जगातील एक मोठी बातमी, ऑस्ट्रेलियाने सोळा वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर वापर मीडिया वापरावर बंदी केली आहे. टिकटॉक, इंस्टाग्राम, यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर मुलांना थेट लॉग आउट करण्यात आले आहे. यावरून मोठ्या टेक कंपन्यांना कोर्टात याचिका दाखल केली आहे आणि विवाद उभा राहिलेला आहे. भारतात वाढती चर्चा, दिल्लीतील आरोग्य तज्ज्ञ आणि डॉक्टरांनी सरकारकडे मागणी केली आहे की मुलांसाठी सोशल मीडिया वापरावर काहीतरी नियंत्रण आवश्यक आहे. तज्ज्ञांचं स्पष्टीकरण, मुलं आता नवीन कल्पना निर्माण करण्याऐवजी स्क्रोलिंग आणि कंटेंटच्या ओघात हरवत आहेत. मुलांवर होणारे परिणाम, झोपेची कमतरता होते, सायबर बुलिंग होते, हिंसक आणि चुकीचा कंटेंट, डोळ्यांचे आणि मानसिक आरोग्याचे प्रश्न उद्भवता उद्भवत आहेत, अभ्यासात क घट होत आहे, एकाग्रतेची कमीपणा. पालकांनी सतत लक्ष ठेवणं, स्क्रीन टाईम नियंत्रण करणं आणि वयाला योग्य कंटेंट दिसत आहे का याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तज्ज्ञांचा सल्ला, जो झोपेआधी मोबाईल बंद, सोशल मीडिया फक्त मर्यादित वेळ, पालकांनी मुलांसोबत संवाद ठेवणे, घरात नो फोन झोन, वय ओळखून सुरक्षित मोड वापरणे. मुलं म्हणजे आपलं आपल्या समाजाचं भविष्य. तंत्रज्ञान उपयोगी आहे, पण त्याचा दुरुपयोग होऊ नये ही जबाबदारी प्रत्येकाची. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching guys.